Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी सुद्धा पाच दिवसांसाठी गावाला गेली होती. तर खूप छान मस्त आम्ही सुद्धा धमाल मस्ती केली, खूप छान वाटलं वगैरे. गणपती बाप्पांचं पूजन, नंतर विसर्जन, नंतर गौरी आवाहन वगैरे खूप छान वाटलं. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि घरी आल्यानंतर मी तिन्ही व्हिडिओ एडिट करून मी पोस्ट पोस्टसुद्धा केलेले आहेत, तुम्ही बघितले असतील. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता गणपतीचं पूजन वगैरे झालेलं आहे. तर जवळजवळ आपण दीड ते दोन महिने आपण श्रावण पाळलेला आहे. तर मग आता असं कुठेतरी वाटतं की आता चला गणपती पूजन झालेलं आहे, गणपती विसर्जन झालेलं आहे, गौरी आव्हान झालेलं आहे, गौरी विसर्जन झालेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपलं वाटतं ना चला आता आपण काहीतरी नॉनव्हेज केलं पाहिजे, काहीतरी नॉनव्हेज खाल्लं पाहिजे, असं तुम्हाला वाटतं का? मला तर नक्कीच वाटतं. तर आज आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि मी आज तुम्हाला बोंबील आणि बटाटा, बोंबील बटाट्याची मी तुम्हाला आज भाजी करून दाखवणार आहे. ही जी भाजी ना ही खूप टेस्टी अशी लागते आणि एवढी छान लागते ना, तर ती कशी छान लागते आणि ती कशी टेस्टी लागते हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पटापट किचनमध्ये आणि पटापट सुरुवात करूया बोंबील बटाटा भाजी.
तर इथे आपण किचनमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही माझं किचन बघू शकतात की अगदी सात आठ दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. तर मी हा किचन छान मस्त ऑर्गनाईज करून घेतला होता. तर खूप छान वाटतं मलाही. आपलं किचन स्वच्छ आणि साफ आणि दिसायला सुंदर असेल ना, तर मग त्या किचनमध्ये नवनवीन पदार्थ बनवण्याची मजाच वेगळी असते, नाही का? तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी बोंबील घेतलेले आहेत. तर हे जे बोंबील आहेत तर हे बोंबील ऑलरेडी मी साफ करून घेतलेले आहेत. तर मी मे महिन्यामध्ये गावाला गेली होती, तर हे मी गावावरून येतानाच हे मी बोंबील आणलेले होते. तर मी काय केलं, हे जे बोंबील आहेत तर हे बोंबील मी दोन ते तीन दिवस मी उन्हामध्ये सुकत ठेवले होते आणि दोन ते तीन दिवसानंतर मी हे जे बोंबील आहेत तर बोंबलाचा पुढचा भाग आणि पाठीमागची शेपटी, म्हणजे बोंबलाचं पुढचं डोकं आणि पाठीमागची शेपटी काढून मग मी छान मस्त एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करून मी ते फ्रीजर फ्रीजमध्ये ठेवले होते. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन ते तीन वेळा जर समजा हे जी सुकी मच्छी आहे, सुकी मच्छीला छान मस्त ऊन दिलत आणि त्यानंतर तुम्ही एका डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये स्टोअर करून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात ना, तर ही सुकी मच्छी दीर्घकाळ टिकते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे बोंबील आहेत त्या बोंबलाचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता मी इथे ह्या बोंबलांना दोन ते तीन दिवस सतत ऊन दिल्याने काय होतं, हे जे बोंबील आहेत ते एकदम पटापट आणि कड एकदम कुरकुरीत म्हणजे कडकडीत सुकलेत. त्याच्यामुळे ते म्हणजे तुकडे करताना ते तुकडे पटापट असे तुकडे होत आहेत. आणि जर याचे बोंबलाचे तुकडे होत नसतील तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने तुम्ही हे बोंबील कट करू शकतात. आता हे बोंबील एवढे कडक सुकलेत की लगेच आता तुकडा पडतो. तर इथे अशा पद्धतीने मी हे जे बोंबील आहेत तर बोंबलाचे असे छोटे छोटे असे तुकडे मी करून घेतलेले आहेत. आणि गावाकडे असे वाट्यावरती असे बोंबील असतात, पन्नास रुपये वाटा. तर मी अगदी तीन ते चार वाटे घेऊन हे बोंबील सुकवून तेव्हाच छान मस्त हे बोंबील साफ करून एका पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवले होते. तर इथे अशा पद्धतीने मी बोंबील बोंबलाचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे बोंबील आहे या बोंबलामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून हे बोंबील आपल्याला चांगले दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे जे बोंबलाचं पाणी आहे तर हे फेकून न देता मी झाडामध्ये टाकणार आहे. म्हणजे आपल्याकडे समजा मोगरा असेल किंवा कढीपत्ता असेल किंवा इतर फळझाडे असतील तर त्याला तुम्ही हे पाणी नक्की टाका, कारण झाडांना छान मस्त असा खत होतो. त्यानंतर पुन्हा आपल्याला या बोंबलामध्ये छान असं एक ग्लास भरून पाणी ॲड करायचं आहे आणि झाकण लावून आपण पंधरा ते वीस मिनटं हे बोंबील पाण्यामध्ये भिजत ठेवूया. आता इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान मस्त बारीक कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कांदा छान मस्त उभा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि ते हा जो बटाटा आहे तर हा बटाटासुद्धा मी रेक्टँगल साईजने छान मस्त कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला कांदा आणि बटाटा बारीक कट करून घ्यायचा असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक कट करून घेऊ शकतात. तर इथे आता आपण सुकं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटीवरून मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, त्याचबरोबर आलं, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस ॲड करायचा आहे. त्यानंतर आलं, लसूण आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. जर तुम्हाला ही सुकट बटाट्याची भाजी झणझणीत करायची असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीचा सुद्धा वापर करू शकतात. तर इथे आपलं असं सुकं वाटण तयार झालेलं आहे. तर मी गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवरती फ्राय पॅन ठेवलेला आहे. तर छान मस्त आपल्याला या फ्राय पॅनमध्ये ऑइल ॲड करायचं आहे आणि ऑइल ॲड करून झाल्यानंतर हा ऑइल आधी सर्वप्रथम आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. मी गॅस बारीक केलेला आहे. आता आपला ऑइल गरम झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो कांदा आहे तर आपल्याला कांदा सर्वप्रथम ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि आपलं इथे अर्धा चमचा हळद ॲड करायचे आहे. आता हळद ॲड केल्यानंतर छान मस्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी एक ते दोन मिनटं. आणि एक ते दोन मिनटं फ्राय करून झाल्यानंतर आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो ॲड करायचा आहे. आणि तो ॲड करून झाल्यानंतर पुन्हा एक दोन मिनटं फ्राय करायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर आपण जे सुकं वाटण तयार केलं होतं तर ते सुकं वाटणसुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी इथे इथे एकच सांगेल की हे सु बटाटा आणि बोंबलाची जी भाजी आहे ती नुसती तेल कांद्यावरती सुद्धा करतात किंवा लसूण कांद्यावरती सुद्धा करतात. पण इथे मी हा जो वाटण ॲड केलेला आहे सुकं वाटण, याच्याने भाजी तर एकच नंबर बनते. आणि इथे मी बोंबला म्हणजे बोंबील बटाट्या भाजीमध्ये मी आंबट असं काहीच टाकलेलं नाही आहे. जर तुम्हाला असं भाजी थोडी आंबट वगैरे हवी असेल तर तुम्ही इथे चिंच वगैरे तुम्ही ॲड करू शकता, कोकम असेल तर कोकम ॲड करू शकतात किंवा आंबोशी असेल तीसुद्धा ॲड करू शकतात. आता वाटण ॲड केल्यानंतर छान परतडून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे मंद गॅसवरती. पाच मिनटं झालेली आहे, झाकण काढून घ्यायचं आहे आता आपल्याला.
आता इथे आपण मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला ही सुकट बटाटा भाजी खूप झणझणीत हवी असेल तर तुम्ही त्यानुसार तुम्ही इथे मसालेसुद्धा तुम्ही वापरू शकतात. तर इथे छान व्यवस्थित मी फ्राय करून घेतलेलं आहे. आता ज्या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी सुकं वाटण तयार करून घेतलं होतं त्याच वाटणामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता ते वाटणाचं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. आता आपण जो बटाटा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतला होता तो ॲड करायचा आहे. ॲड करून झाल्यानंतर तो सुद्धा छान मस्त आपल्याला फ्राय करायचा आहे. आणि फ्राय करून झालं की पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. अगदी आपला हा जो मसाला आहे ना अगदी तेल सुटेपर्यंत, म्हणजे एक दोन मिनटामध्ये छान मस्त असं तेल सुटतं. फक्त झाकण ठेवून आपण छान मस्त आपण वाफ काढून घेणार आहोत. कारण बोंबील हे लवकर शिजतात पण बटाटा शिजायला खूप थोडा उशीर लागतो, म्हणून अगदी एक ते दोन मिनटं छान मस्त वाफ काढून घेऊया. तर इथे वीस मिनटं झालेली आहेत आणि ते हे जे बोंबील आहे ते हे बोंबील छान मस्त असे पाण्यामध्ये भिजलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात अगदी तीन मिनटं झालेले आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी आपलं जे वाटण आहे त्या वाटणाला मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. आता हे जे बोंबील आहेत हे बोंबील आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि बोंबील ॲड करून छान मस्त व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे दीड ते पाऊण ग्लास आपल्याला इथे अर्धा ते पाऊण ग्लास आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवरती आपल्याला पंधरा मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे मंद गॅसवरती. आणि या पंधरा मिनटामध्ये आपल्याला पाच पाच मिनटांनी आपल्याला काय करायचं आहे, झाकण काढून ही भाजी छान मस्त अशी वर खाली करून घ्यायची आहे, म्हणजे फ्राय करून पुन्हा झाकण ठेवायचं आहे. असं करता करता आपल्याला पंधरा मिनटं आपल्याला छान मस्त अशा पद्धतीने आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
आणि अजून एक गोष्ट सांगेल की बोंबील हे लवकर शिजतात, फक्त आपला जो बटाटा आहे तो शिजला पाहिजे आणि त्यासाठी आपण इथे पंधरा मिनटं मंद गॅसवरती ही भाजी छान मस्त शिजून घेणार आहोत. तर इथे मी सुद्धा पाच पाच मिनिटांनी झाकण काढून ही जी ही जी भाजी आहे वर खाली करून म्हणजे छान व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून मी पुन्हा अशी वाफ काढून घेणार आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ही जी भाजी आहे ती खाली फ्राय पॅनला लागू नये किंवा जळू नये, याच्यासाठी आपल्याला पाच पाच मिनिटांनी झाकण काढून छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ही जी भाजी आहे तर चवीला तर एकच नंबर लागते. आणि भाजी क भाजी करताना किंवा भाजी जेव्हा आपण वाफेवरती शिजवतो ना तेव्हा एवढा छान वास येतो ना वगैरे, तर तेव्हाच म्हणजे बोलतात ना की तेव्हाच पोटामध्ये कावळे ओरडायला सुरुवात होते. तर फायनली पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथे आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण काय करूया, आधी गॅस बंद करून घेऊया. तर इथे आपली ही सुक बो हे बोंबील आणि बटाटा याची भाजी तयार झालेली आहे. पण बोंबलाऐवजी ना सुकटीचं नाव पहिले येतो मला, पण बोंबील आणि बटाट्याची आपण भाजी करतो आहे. तर इथे फायनली बटाटा शिजलेला आहे, बोंबील पण शिजलेले आहेत. तर इथे आपली ही बोंबील बटाटा भाजी तयार झालेली आहे. चवीला तर एकच नंबर आणि अप्रतिम ऑसम. कधी नसेल ट्राय केली तर नक्की ट्राय करा. तर चला आता ही जी भाजी आहे छान मस्त आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया आणि नक तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा.
काय मग मंडळी, बोंबील आणि बटाट्याची सुकी भाजी बघून तोंडाला पाणी सुटलं की नाही? मला तुमचं माहिती नाही, पण मी तुम्हाला माझं सांगेल. माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं, असं झालं होतं कधी मी भाकरी आणि बोंबील आणि बटाट्याची सुकी भाजी खाते. ह्याच्या पाठीमागे पण एक रिझन आहे, एक कारण आहे. कारण म्हणजे असं की दोन महिने होतील मी काहीही नॉनव्हेज खाल्लेलं नाही, कारण दोन महिने आपण श्रावण पाळला होता आणि जोपर्यंत आपण गणपती बाप्पांना जास्वंदाचं लाल फूल वाहत नाही, गणपती पूजन होत नाही, गण त्यानंतर मग गणपतीचं विसर्जन असतं, त्यानंतर मग गौरी गौरी पूजन, मग विसर्जन, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि एकदा गौरी गणपतीचा सण म्हणजे आवरला की मग आपण नॉनव्हेज खाऊ शकतो. तर कोणी पाच दिवसाचे गणपती गौरी गणपती गेल्यानंतर नॉनव्हेज खातं, कोणी दहा दिवसाचे गणपती गेल्यानंतर नॉनव्हेज खातात. तर मी पाच दिवसाचे गणपती गेल्यानंतर म्हणजे पाच दिवसांनी गौरी गणपती गेल्यानंतर मी श्रावण सोडलेला आहे. तर श्रावण सोडला म्हणजे मी फक्त एकच घास खाल्ला खाल्लेला आहे. मला खूप भूक लागलेली आहे. तर ठरवलं आधी व्हिडिओ आधी आपण एंड करूया, नंतर मग मस्त ताव मारूया. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की आपण जी भाजी केलेली आहे, तर ही जी भाजी आहे बोंबील आणि बटाटा, ही भाकरीबरोबर तर एकच नंबर लागते. तुम्ही भाताबरोबरसुद्धा खाऊ शकतात. आणि जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा हवा त्यानुसार तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. पण जर तुम्हाला रस्सा करायचा असेल ना तर तुम्ही काय करा, आपण जे सुकं वाटण केलं होतं ना तर ते थोडं जास्त करा आणि त्यानुसार तुम्ही रस्सा ॲड म्हणजे तयार करू शकतात. आता मला इथे बोंबील बटाट्याची सुकी भाजी करायची होती म्हणून मी फक्त हे जे सुकं वाटण आहे ते मी थोडंच केलं होतं. आणि ही जी भाजी आहे या भाजीला या आपण जे सुकं वाटण केलं होतं त्या सुक्या वाटण्यामुळे वाटणामुळे खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. आणि ही जी भाजी आहे चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट आणि ऑसम लागते. <clears throat> आणि अजून एक गोष्ट सांगेल की बोंबील जे असतात तर बोंबलामध्ये खारटपणा खूप जास्त प्रमाणात असतो, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी, म्हणजे जेव्हा तुम्ही मीठ ॲड कराल तेव्हा मिठाचं प्रमाण थोडं कमीच करा, म्हणजे कमीच मीठ ॲड करा. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे भाजीमध्ये थोडं मीठ कमी आहे तर तुम्ही वरतूनसुद्धा ॲड करू शकतात. पण बोंबलाची भाजी करताना, सुके बोंबील भाजी करताना मिठाचं प्रमाण थोडं कमीच टाका करा. आणि ही भाजी अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. ही भाजी चवीला तर एकच नंबर ऑसम आणि भन्नाट लागते, नक्की ट्राय करा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि गुड नाईट. आणि पुन्हा एकदा एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye.
Bye.
Thank you.
Good night.
Good night.